Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णानगर येथील लतीफ गैबान व परवेज गैबान यांच्या प्रयत्नातून रस्ते कामाचा भव्य शुभारंभ. प्रभाग क्रमांक 4 कृष्णानगर येथील गल्ली क्रमांक 3 मध्ये रस्ते विकासकामाचा भव्य शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी बांधकाम सभापती लतीफभाई गैबान यांच्या प्रेरणेतून व युवा नेते परवेज गैबान यांच्या प्रयत्नातून या कामाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी परिसरातील अनेक माता भगिनी, युवा कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्ते विकासामुळे स्थानिक नागरिकांना ये जा करण्यास मोठी सोय होणार असून परिसरातील पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे. सतत विकासाच्या दृष्टीने कार्यरत असलेले युवा नेते परवेज लतीफ गैबान यांच्या प्रयत्नांमुळे कृष्णानगर परिसराला अधिक सक्षम आणि सुविधा संपन्न बनवण्याचे उद्दिष्ट असल्याचे युवा नेते परवेज गैबान यांनी यावेळी सांगितले आहे. तर गैबान यांच्या पुढाकाराने होत असलेल्या या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी स्वागत करत समाधान व्यक्त केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.